मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर गांधी चौक परिसरात होणाऱ्या अपघातांची मालिका ही सुरूच आहे. सदर रस्त्यावर अपूर्ण दुभाजकांमुळे दररोज अपघात होत आहेत. रस्त्याच्या दुतर्फा होत असलेल्या व्यावसायिकांची बेकायदेशीर पार्किंग हे देखील या अपघातांना जबाबदार असल्याचं सांगत मिरज शहरातील वाहतूक नियंत्रण शाखेच्या निष्क्रिय असल्याचा आरोप समितीनं केला आहे. यावेळी बोलताना समितीचे काझी म्हणाले,
महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती सातत्याने या संदर्भात पाठपुरावा करीत आहे. या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षापासून अर्धवट स्थितीमध्ये आहे. या रस्त्याच्या मध्यभागी डिवायडर आणि पथदिवे बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती. त्या अनुषंगाने सहा महिन्यापूर्वी या रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे बसवण्यासाठी कट्टे करण्यात आलेले आहेत, सिमेंटचे कट्टे करण्यात आलेले आहेत, पण या कट्ट्यावर पथदिवे बसवण्यात आलेले नाही आहे. त्यामुळे या मार्गावर दररोज मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पट्टे मारण्यात आलेले आहेत, पण या रस्त्याच्या या दुज दुजा दुबाजूला जे हॉटेल असतील, दुकानदार असतील, यांनी पार्किंग संदर्भात रस्त्यावर पार्किंग होत आहे. त्यामुळे हा रस्ता अरुंद होत चाललेला आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. या वाहतूक कोंडी सोडवण्यासंदर्भात मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखा पूर्णतः निष्क्रिय ठरलेली आहे. त्यामुळं आज आम्ही या, या संदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांची भेट घेतली. त्यांना विनंती केली की या रस्त्यासंदर्भात म्हणजे दुभाजक असेल, पथदिवे बसवण्यासंदर्भात विषय असेल किंवा रस्त्याच्या शेजारी जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण हटवण्यासंदर्भात विषय असेल, या सगळ्या बाबतीत त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांच्या त्या गलथान कारभाराचा निषेध करतो. त्याचबरोबर त्यांना आम्ही जर अल्टिमेटम दिलेला आहे तर पंधरा डिसेंबरपर्यंत या रस्त्यावर दुबा दुभाजक आणि पथदिवे बसवण्यात आले नाही तर मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना त्या तोंडावर काळे पासण्याचा इशारा या निमित्तानं आम्ही देतो. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती अतिशय प्रामाणिकपणे काम करीत आहे. या समितीचा आम्ही एवढाच विषय आहे की जे पथदिवे बसवण्याचे पथदिवेबरोबर या मध्य मध्यभागी दुभाजक करणं अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय या वाहतुकीला शिस्त लागणार नाही आहे. काय ते खोडसाळपणे सुधार समितीच्या वर आरोप करीत आहेत, या आरोप सुधार समिती दखल घेतली जात नाही आहे. सुधार समिती जे मिरज शहराच्या हितासाठी आहे त्या संदर्भात आम्ही प्राधान्य देणार आहे.